पाण्यामध्ये आपल्याला पोहता
आणि मिठाचं पाणी.
माझ्या प्रोजेक्टचं नाव लुनार मंथ. जेव्हा अमावस्या पौर्णिमेपर्यंत जाते तेव्हा त्याच्यामधला डिफरन्स 15 दिवसांचा असतो आणि जेव्हा अमावस्या दुसऱ्या अमावस्यापर्यंत जाते तेव्हा त्यांचा फरक 28 ते 30 दिवसांचा असतो.
New have vaccine cursor have vaccine half vaccine. माझे नाव मनसे अनिल सुतार. मी फूड चेन मॉडेल केलेले आहे. पहिला सूर्या झाडांना खातो आणि बेडूक टिटियाला खातो. गरुड गरुड सापाचे भक्षण करतो. यावरून हे लक्षात येते की फूड चेन मॉडेलमध्ये सर्व पक्षी एकामेकांवर अवलंबून असतात आणि जर गरुडाने सापाचे भक्षण केले नसते तर सापांचे प्रवाह जास्त झाले असते.
माझे नाव आहे जोया इम्रान मुलानी. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे our environment. या प्रोजेक्टमध्ये एक घर, एक फार्म आणि एक वेल आहे. या प्रोजेक्टमध्ये एक बॉटल आहे. त्या बॉटलला दाबल्यावर पाणी वेलमध्ये पडते आणि जर ती बॉटल फिरवली तर ते शेतात पडते, पाणी शेतात पडते. Thank you.
मी आता पाचवी ब मध्ये शिकतो.
माझे नाव शाहिद सलीम नदाफ. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकतो.
आज आम्ही हे प्रोजेक्ट केले आहे की आमच्या प्रोजेक्टचे नाव सेव्ह वॉटर आहे. तर ते वरचं बॉटलचे टोपण फिरवले की पाणी पडते व टोपण फिरवले बंद केले की पाणी पडायचे बंद होते. हवाचा दाब. धन्यवाद.
माझे नाव अनुश्री अरुण चव्हाण. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे स्टेट्स ऑफ मॅटर मॉडेल.
जसं की सॉलिडमध्ये स्थायू, जसं की अनुक्रमाने ना जास्त असते म्हणून ते स्थिर राहून चिकटलेले असतात. लिक्विड म्हणजे द्रव्य. द्रव्यमध्ये थोडं थोडं लांब असतं. गॅस म्हणजे वायू. वायू म्हणजे खूप लांब असतात ते.
पाण्याच्या अवस्था माहीत आहेत. तीन अवस्था असतात, सॉलिड, लिक्विड आणि गॅसेस. त्याला आपण स्थायू, द्रव आणि वायू म्हणतोय. तर स्थायूमध्ये काय असतात? ते अणूंचे कण सगळे जवळ असतात. द्रवामध्ये काय असतात? त्या अणूंच्या कणांचं अंतर वाढते आणि वायूमध्ये सर्वात जास्त अंतर वाढले, बरोबर?
तामदवे. मी इयत्ता पाचवी ब मध्ये शिकते. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे पाण्यावर तरंगणारे घर.
प्रोजेक्ट नाव सांगितलं का?
हे हात लावून दाखवू असं.
प्रयोगाचं नाव बघा तिच्या काय आहे? पाण्यावर तरंगणारं घर आहे, है ना? हा, तू काय काय, हा मग सांग त्यांना, सांग.
प्लॅस्टिकची बॉटल, बांबू स्टिक,
पाण्यावर तरंगणारे व्यवस्थित.
घर, लोहचुंबक, दूरदर्शन.
प्रिया,
सॉल्ट आणि सॉल्ट जवळ येत नाही.
दाखव ना वरती असं करून. हे असं का होतं दाखव ना. असं असं का होतं करण्याचं आहे बघा. दोन चुंबक आहेत, ते चिटकत नाहीत एकमेकाला, एकमेकापासून दूर जात आहेत. का? सजातीय ध्रुव जर एकत्र आले तर एकमेकापासून दूर जातात. आणि हेच बघा, हे बघा.